नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माननीय ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील यांचे खंदे समर्थक आणि आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय भरत आप्पा सुखदेव जाधव हे आपल्या पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. भरत आप्पा उठा. कारव्यात बरं का काही प्रवेश झाले, परत दुसऱ्या दिवशी बाईट देताना मला असं सहज बोललेलं होतं, मी कुठे बेबीत होतो. अजिबात.
असते जे पहिल्यांदा आलाय गावात त्याची गावभेट असते किंवा पाच वर्षांनी एकदा आला त्याची गावभेट असते. मी तुमच्याबरोबर सुखदुःखामध्ये, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, सगळ्या कामामध्ये आमच्या कुटुंबानं तुमच्याबरोबर एकत्रित राहण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला आहे. मी त्या निमित्तानं तुम्हाला एवढंच अभिवचन द्यायला लागले, गणपतीच्या दारात तुम्हाला हे सांगायला लागले की ज्या पद्धतीनं तुमच्या आणि अनिल भाऊंचे प्रेमाचे संबंध होते, तुमचे आणि अनिल म्हणजे ऋणानुबंध होते, ज्या पद्धतीने अनिल भाऊंनी या मतदारसंघात काम करण्याची भूमिका घेतली तसेच ऋणानुबंध तुमचे आणि माझे कायमस्वरूपी एकत्र राहतील. कुणाला तरी हरवायचं आहे, कुणाला तरी संपवायचं आहे, कुणाला तरी पराभूत करायचं म्हणून ही निवडणूक आपल्याला करायची नाही. तुमच्याच गावात केलेली कामांची जरी यादी काढली तर तुम्हाला एक दिवस लागेल सांगायला. पन्नास कोटीच्या वर आहे.
आणि आमचे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे पुत्र सुहासभाई बाबर यांची आळसंद गावामध्ये आज दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये काही पक्षप्रवेश झाले.
ते चांगल्या स्वरूपाचे झाले आणि आपले मुस्लिम समाज असेल या आमच्या धनगर वस्तीवरती काय समाज असेल, आमच्या आळसंद गावामध्ये काही जे भाऊनी विकास कामं केलेले आहेत आज अखेर, त्यांच्याबद्दल आज सगळा लोकांनीच स्वतः लोकांनी सांगितलं की आजपर्यंत जे भाऊंची विकास कामं आहेत ती कामं कशा पद्धतीने झाली आणि कोणी केली. भाऊनी आजपर्यंतचा जो निधी दिलेला आहे गावामध्ये, आज चिखलगोठण रस्ता असेल, आळसंद कारवे रस्ता असेल किंवा आळसंद भाळवणी रस्ता असेल किंवा गावांतर्गत रस्ते, हे भाऊनी चांगल्या स्वरूपाचे दिलेले आहेत आणि केलेले आहेत. त्याबद्दल सुहासभैया हे आमदार होणारच आहेत आणि त्यांनी जे विकास कामं केलेले आहेत त्याबद्दल लोकांनी आज सगळ्यांचा आनंद साजरा केलेला आहे.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा, शे एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.